धानुका ॲग्रीटेक लिमिटेडच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी प्रशिक्षण शिबिर संपन्न. वडगाव, तालुका हातकणंगले, कोल्हापूर येथे धानुका ॲग्रीटेक लिमिटेड या प्रतिष्ठित कृषी कंपनीच्या वतीने वडगाव येथे शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आणि शास्त्रशुद्ध लागवड व तणनाशक वापर प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात किसान क्षेत्रातील नामवंत अधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात धानुका कंपनीचे श्री सुशांत भुजे, असलम वलांकर, राहुल यादव, अक्षय कदम, गुरुप्रसाद भोसले, सुजित पाटील, राहुल वांढरे यांनी मार्गदर्शन केले. या शिबिरात पुढील विषयानुसार सखोल माहिती देण्यात आली. धानुका कंपनीचे ऊस पिकावरील नवीन तणनाशक टायझोम आणि जैविक खत मायकोसुपर तसेच सोयाबीन पिकावरील तणनाशक पर्ज याबद्दल सखोल माहिती देण्यात आली. योग्य प्रमाणात लागवड व तणनाशक वापरण्याचे तंत्र, लागवडीची वेळ आणि पाण्याचे योग्य प्रमाण व गुणवत्ता, कोणत्या हंगामात कोणती लागवड करावी, योग्य वेळेत कोणते तणनाशक करावे, जमिनीची घनता व सुपीकता अभ्यास, जमीन खाली का होते आणि त्याच्या उत्पन्नावर होणारा परिणाम, योग्य व्यवस्थापन केल्यानंतर उत्पन्नात वाढ कशी साधता येईल, शेतकऱ्यांनी आपल्या अनुभवांद्वारे शंका विचारून मार्गदर्शन घेतले. या संवादातून शेतकऱ्यांचे अडथळे समजून घेऊन त्यावर उपाय सुचवण्यात आले. कार्यक्रमाची सांगता चहा, पाणी व भोजनाच्या उत्तम सोयीनं करण्यात आली. यावेळी किसान मित्र विजय माने व INDIAN POLICE MITRA BHARATचे प्रतिनिधी व किसान मित्र प्रकाश कदम यांची उपस्थिती लाभली. हा उपक्रम शेतकऱ्यांमध्ये जैविक दृष्टिकोन वाढवणारा ठरला असून यामुळे शाश्वत शेतीस चालना मिळेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.
अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.